नमस्कार. HealthGuru चॅनलवरती आपल्या कमेंट्समुळे आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळत आहे. प्रत्येक व्हिडिओ पाहून अनेक जण कमेंट करत आहेत आणि त्या वाचून आम्हाला फार आनंद होत आहे. आज मी तुम्हा सर्व श्रोत्यांसमोर आपल्या काही सबस्क्रायबर्सचे सुंदर कमेंट्स वाचून दाखवत आहे. सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आशा संवाद या पॉडकास्ट सिरीजमधून ताणतणाव व्यवस्थापन या व्हिडिओला इंगळेताईंचा प्रतिसाद मिळाला. त्या म्हणतात, मॅडम तुम्ही खूप छान माहिती देत आहात. ताणतणाव हा विषय छान लक्षात बसेल. ताणतणाव कसं कंट्रोल करता येईल, तसेच ताणतणाव घेतल्यामुळं आपले किती नुकसान होत आहे हेही समजले. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद इंगळेताई. आपले शब्द आमच्यासाठी खूप मोलाचे आहेत. असेच प्रेम आणि मार्गदर्शन मिळू देत. धन्यवाद. त्यानंतर चॅनलवरती सल्ला द्यायचा म्हणजे आधी थोडे कौतुक हवेच. हा व्हिडिओ पाहून बर्डेताई यांची प्रतिक्रिया अशी होती, आम्हाला या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आरोग्याबद्दल खूप मोलाचे मार्गदर्शन मिळते. धन्यवाद बर्डेताई. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ज्ञान मिळत आहे हे ऐकूनच फार समाधान वाटत आहे. त्यानंतर याच व्हिडिओला श्रुतीताई म्हणतात, धन्यवाद सर, खूप छान माहिती दिल्याबद्दल. ही माहिती मी माझ्या भागातील लाभार्थ्यांना दिली होती आणि त्यामुळे आता बाळ चालत आहे आणि त्याची तब्येत पहिल्यापेक्षा खूप छान आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलं ज्ञान समाजात अंमलात आणून लोकांचा खरोखर फायदा होत आहे हे ऐकूनच आम्ही भारावून गेलो आहोत. अशा सकारात्मक अनुभवामुळेच आमचे प्रयत्न अधिक उत्साहाने चालू राहतील. धन्यवाद श्रुतीताई. पुढे संध्याताईंची कमेंट पाहूयात. खूप खूप धन्यवाद मॅडम. आम्ही या हेडवर पण बाकी हेडसारखे काम करू, कारण जास्त काम केल्यानेच आमचा इन्सेंटिव्ह वाढतो आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामुळेच जनसेवा, रुग्णसेवा अशी चांगली कामं आमच्या हातून घडत आहेत. आणखीन काय पाहिजे? आम्हाला अभिमान आहे आमच्या कामाचा. संध्याताई, तुम्ही फार छान भावना व्यक्त केल्या. तुमच्यासारख्या समर्पित आशा सेविकांमुळेच आरोग्य क्षेत्रात खऱ्या अर्थाने बदल घडत आहे. त्यानंतर नूतनताईंची प्रतिक्रिया. पहिल्यांदा मी HealthGuru चॅनलचे आभार मानते की आम्हा सर्व आशाताईंचा एक ग्रुप बनवून दररोज विविध आरोग्यविषयी माहिती देतात व खूप चांगली आहे. नवनवीन माहिती मिळते, खरंच खूप छान. नूतनताई, तुमचं कौतुक आणि विश्वास आमच्यासाठी अमूल्य आहे. आम्ही हा उपक्रम तुम्हा आशांसाठीच सुरू केला आहे आणि तुमच्यासारख्या श्रोत्यांमुळेच तो यशस्वी ठरत आहे.
त्यानंतर स्नेहलता ताई म्हणतात, thank you sir, खूप छान माहिती मिळाली. मी सोलापूर जिल्ह्यातील आशा असून मी न चुकता रोज तुमचे सर्व व्हिडिओज बघते. खूप छान माहिती मिळते. ज्याप्रमाणे व्हिडिओ बघते त्याचप्रमाणे माझ्या भागातील सर्व लाभार्थ्यांना मी समुपदेशनही करते. भागातील लोकांना वेगवेगळी माहिती माझ्याकडून मिळते आणि लाभार्थी माझे आभार मानत आहेत, कारण त्यांना आरोग्यविषयक प्रत्येक लहान सहान गोष्टींची माहिती मिळते. माझ्या कामाचे घरोघरी खूप कौतुक करतात. आणि सर, तुमचे खूप छान व्हिडिओ असतात, मी न चुकता रोज बघते. Thank you sir. अशीच रोज नवनवीन माहिती द्या, म्हणजे आमच्याही ज्ञानात भर पडते. स्नेहलताताई, तुमचं समर्पण आणि सेवावृत्ती खूप प्रेरणादायी आहे. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता, ते समजून घेता आणि लोकांपर्यंत पोहोचवता, हेच आमचं यश आहे. धन्यवाद. पुढची कमेंट पुन्हा संध्याताईंची. खूप छान माहिती दिलीत सर. अशा रोजच्या नवनवीन व्हिडिओजमुळे आम्हाला गाव पातळीवर काम करणे खूप सोपे होईल. संध्याताई, तुमच्या या प्रतिक्रिया आमच्या टीमसाठी एक मोठं बळ आहे. तुमचं काम सोपं व्हावं म्हणूनच आम्ही हे व्हिडिओज तयार करत आहोत. धन्यवाद. त्यानंतर उषाताई म्हणतात, आशाताईच्या कामाची उजळणी होते अशा व्हिडिओजमुळे. खूप काही शिकायला मिळत आहे आणि प्रशिक्षण झालेले मॉड्यूल्सही आठवतात. अगदी बरोबर आशाताई, तुम्हाला जुने प्रशिक्षण आठवत आहे आणि व्हिडिओजच्या माध्यमातून तुम्हाला बरेच काही शिकायला मिळत आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे. त्यानंतर पुन्हा संध्याताई ज्ञानसंपन्न आशा या प्रश्नमंजुषा स्पर्धेचा पहिला भाग पाहून त्या म्हणतात, खूप छान कार्यक्रम घेतला मॅडम. अशा स्पर्धा घेतल्याने आमच्या सर्व आशाताईंच्या ज्ञानात आणखीन भर पडेल. अशा स्पर्धा घेतल्यामुळे आम्हाला गाव पातळीवरती काम करणं खूप सोपं होईल. आम्हाला पण अशा स्पर्धेमध्ये ॲड करावं अशी माझी इच्छा आहे. मी रोहणा PHC उपकेंद्र रसुलाबाद येथील आशा संध्या अजमिरे. असेच कार्यक्रम चालू राहावे, आम्हाला याचा खूप फायदा होईल. या मात्र ॲपमुळे आम्हाला खूप माहिती मिळत आहे. खूप खूप धन्यवाद. अशीच माहिती आमच्यापर्यंत नेहमी पोचवावी. ताई, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नव्या कल्पना देतात. तुमच्यासारख्या ASHAsevika जर सहभागी होत असतील तर ह्या उपक्रमाला आणखीन बळ मिळेल. धन्यवाद. आशाताई, हे सगळे शब्द केवळ कौतुकाचे नाहीत, तर आम्हाला प्रेरणा देणारे आहेत. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलचा एकच उद्देश आहे, आरोग्य ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवणं आणि तुमच्या कामात थोडाफार का होईना हातभार लावणं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.